रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, स्वप्नील रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
पेक्षा सुंदर गुलाबाची कळी, अशोकरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
बागेत पोपट बसले संगतीला, अनिलरावांचं नाव घेते सुवासनीच्या पंक्तीला.
सोन्याच्या ताटात हळदी कुंकाच्या राशी, संजय रावांचं नाव घेते भागवतबाईच्या हळदी कुंकाच्या दिवशी.
दारात आहे वृंदावन, वृंदावनात लावते तुळस, तुळशीला घालते जुळजुळ पाणी. आधी होते आई वडिलांची ताणी, नंतर झाले शिवकुमारांची राणी.
गोड नाती गोड सण, स्वप्नील रावांचे नाव घेते सुखी जाओ हा सण.
पैठणीवर शोभते मोरांची जोडी, सचिनरावांमुळे आली आयुष्याला गोडी.
कोल्हापूरच्या देवीपुढे हळदी कुंकाच्या राशी, गणेशरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, अभिजितरावांचं नाव घेते हळदी कुंकू आहे आज. मोठा देवी पुढं साहित्यांच्या राशी, अभिजितरावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी. शुभमंगल प्रसंगी दाराला बांधतात तोरण, अभिजितरावांचं नाव घेते खास हळदी कुंकाचं कारण.
हो हो, मस्त.
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, अभिजितरावांचं नाव घेते ते माझे कृष्ण मी त्यांची राधा.
चंद्राला म्हणतात मून, तुषाररावांचं नाव घेते देखणे यांची सून.
सुशीलच्या मित्राची मम्मी त्या, माझा मुलगा सुशील छोटा.
बनू.
बोला.
देवघरात हळदी कुंकूच्या राशी, बाळासाहेबांचे नाव घेते हळदी कुंकूच्या दिवशी.
सरितेला असते सागराच्या मिलनाची आस, महेश यांचं नाव घेते तुमच्याकरता खास.
काही होत नाही, काही होत नाही.
चला. काळे मणी घरभर पसरले, सचिन रावांसाठी माहेर विसरले.
काळी कपिला गाय उतरली कानाला, भालचंद्राचं नाव घेते संक्रांतीच्या सणाला.
अंगणात होती तुळस, अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा, तुळशीला लावते दिवा. देवेंद्र रावांसारखा पती जन्मोजन्मी हवा, जन्मोजन्मी हवा.
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर, आनंदरावांचं नाव घेते मी त्यांची लवर.
लावत होते कुंकू त्यात पडला मोती, अविनाशराव माझे पती, सांगा माझे भाग्य किती.
मोठेच्या देवीला सोन्याचा कळस, अशोकरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, सुरेशरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
सोन्याचं मंगळसूत्र घालते गळ्यात, अर्जुनराव पाटलाचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
खूप सुंदर.
गुलाबाचं फूल देठाला कवळं, अनिल पाटलाचं रूप कृष्णावणी सावळं.
गुलाबाच्या फुलापेक्षा गुलाबाची पाकळी, अशोकरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
नागिलीच्या झाडाखाली नागांची वस्ती, धीरजरावला आयुष्य मागते माझ्यापेक्षा जास्ती.
वड सावित्रीचा पुसते वड, बेंद्राने केला चढ, बेंद्राचे गहू आणि पंचमीला जाऊ, पंचमीची लाते दिंड, दिंडाची करते न्याहारी, आली गणपतीची स्वारी, गणपतीची स्वारी शिलिंगणाने केली दाटी, शिलिंगणाचे सोने दिवाळीने नेमके केले ने, दिवाळीची पंती संक्रांत आली नेमकी, संक्रांतीची घालते सुगड, पुनव आली दुगड, पुनवाचे घालते पारणे, शिमग्याने धरले धरणे, शिमग्याची लाटते पोळी, टाकते होळी, वडील जेवले आमरस पोळी. त्यानंतर आली आखाजी बैलाडी, आखाजीची पुसते केळी करा, एवढ्या सणांचा हिशेब करा, धीरजराव येते मी तुमच्या घरा.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, संजय रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
आम के पेड़ पर कोयल बोले, आम के पेड़ पर कोयल बोले, विकास जी मेरे नैनों में डोले.
डाळिंबाच्या झाडाखाली राघू बसले गमतीला, रामकृष्णाचं नाव घेते हळदी कुंकाच्या पंक्तीला.
पूजेच्या ताटामध्ये खडीसाखरेचे तुकडे, मृत्युंजयाचं नाव घेते, लक्ष द्या इकडे.
इंग्रजीत तांदळाला म्हणतात राईस, अशोकराव आहेत माझी पहिली चॉईस.
हो हो, पण
इंग्रजीत तांदळाला म्हणतात राईस, अशोकराव आहेत माझी पहिली चॉईस.
आता परत एकदा, कारण ते
इंग्रजीत तांदळाला म्हणतात राईस, अशोकराव आहेत माझी पहिली चॉईस.
वाकडी तिकडी होती सडक, गाडी आली आदळत, सचिनराव आले न्यायला, मी चालले उधळत.
बापरे, कॉमेडी.
महादेवाच्या मंदिरात बेल वाहते वाकून, अमोलरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, निलेशरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
कपाळी लावली टिकली चंद्रकोर, ज्ञानदेवांसारखे पती मिळाले, नशीब माझे थोर.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, प्रकाशरावांचं नाव घेते तुम्हा सौभाग्यवतींचा मान राखून.
आकाशात रात्रीचे चमकतात चंद्र आणि तारे, अभिजित रावांसाठी सोडून आले मी सारे.
आशिया खंडात अनेक देश, देशात देश भारत देश, भारत देशात अनेक राज्य, राज्यात राज्य महाराष्ट्र, महाराष्ट्रात अनेक जिल्हे, जिल्ह्यात जिल्हा अहिल्यानगर जिल्हा, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अनेक तालुके, तालुक्यात तालुका पाथर्डी तालुका, पाथर्डी तालुक्यात अनेक पेठा, पेठात पेठ म्हणजे आपली बाजारपेठ असते ना तशी पेठ, पेठेत पेठ मेन पेठ, मेन पेठेमध्ये गणपतीचं मंदिर, गणपतीच्या मंदिरात गंगेचं पाणी, कमलेशजींचं नाव घेते हर्षा त्यांची राणी.